नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक रेसिपी सात काप्याचे घावण. तर त्यासाठी इथे दोन वाटी तांदूळ व दोन चमचे साबुदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. सकाळी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे बारीक वाटून घेतले आहेत. वाटून घेतलेले मिश्रण एका पातेल्यामध्ये घालून त्यात चवीनुसार मीठ व थोडं थोडं पाणी घालून मिश्रण पातळ करून घ्यायचे आहे. सारण बनवण्यासाठी इथे थोडासा गूळ कापून घेतला आहे. एका वाटीमध्ये एक कप खोबरं व अर्धी वाटी गूळ व वेलची पूड घालून ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. भिडं छान तापलं की त्यावर घावण घालून घ्यायचं आहे. घावणवर झाकण ठेवून त्याला एखाद मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाली की तयार केलेलं सारण घावणच्या एका बाजूला घालून घ्यायचे आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घावण पलटी करून घ्यायचे आहे. याचप्रमाणे आपल्याला सेम प्रोसेस सात वेळा रिपीट करायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सारणामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा ॲड करू शकतात व तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर सारण थोडं जास्त घातलं तरीही चालेल. इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपलं घावण तयार होत आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.